ladki bahin योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 24 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु खूप साऱ्या लाडक्या बहीण प्रश्न विचारत आहे की त्यांना आधीचे हप्ते तर आलेले आहेत, परंतु डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात अजूनही जमा झालेला नाही. तसेच काही जण विचारत आहे की त्यांना एकही हप्ता आतापर्यंत मिळालेला नाहीये. तर काही जण विचारत आहे की 2100 रुपये मिळणार होते तर 1500 रुपये कसे आले? तर या तिघी प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका. असेच कामाचे व्हिडिओ दररोज पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले. काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे की आधीचे हप्ते आलेले आहेत पण डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाहीये. तर समजून घ्या, ladki bahin योजनेमार्फत खूप साऱ्या लाडक्या बहिणींना लाभ भेटलेला आहे. त्यामुळे एकाच दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार नाहीत. जिल्ह्यानुसार दररोज हे पैसे टाकले जात आहेत. त्यामुळे तुम्हाला साधारणतः 7 ते 8 दिवस इथे वाट पाहावी लागेल. 31 डिसेंबर पर्यंत तुम्ही वाट पहा, तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. जिल्ह्यानुसार हे पैसे सर्वांच्या खात्यात टाकले जात आहेत. तर दुसरा प्रश्न आहे की एकही हप्ता आलेला नाही, तर एकही हप्ता कोणाला आलेला नाही? तर अजूनही खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे फॉर्म पेंडिंग आहेत. जर तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर तुम्हाला एकही हप्ता मिळाला नसेल. जेव्हा तो अप्रूव्ह होईल तेव्हा तुमचे सर्व उर्वरित हप्ते तुमच्या खात्यात येऊन जातील. आता तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह आहे तरी पैसे येत नाही, याचा अर्थ तुमच्या आधार कार्डला डीबीटी साठी बँक खाते लिंक नाही. आता हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, समजून घ्या. आता खूप जणांना मी विचारपूस केली की ज्यांना व्यवस्थितपणे या गोष्टी समजत नाही त्यांना विचारलं की आधार कार्डला डीबीटी साठी बँक खातं लिंक असणं म्हणजे काय? तर खूप जण काय सांगताय की आम्ही जेव्हा खातं ओपन केलं होतं तेव्हा आधार कार्ड दिलं होतं, म्हणजे आमचं आधार कार्डला बँक खातं लिंक आहे. काही जण काय सांगताय, आम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला, याचा अर्थ आमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे. तर काही जण काय सांगताय की आम्ही आधार कार्ड अपडेट करून आलो आधार कार्ड सेंटरला जाऊन, याचा अर्थ आमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे. याचा अर्थ असा होतच नाही की आधार कार्डला बँक खातं लिंक आहे. तुम्हाला आधार कार्डला बँक खातं लिंक करण्यासाठी बँकेत जाऊन तो डीबीटीचा फॉर्म भरावा लागतो, त्यानंतरच ते लिंक होत असतं. आणि जर का लिंकच होत नसेल तर तुम्ही पोस्टाचं खातं ओपन करा, ते ऑटोमॅटिकली लिंक होऊन जातं. आणि पोस्टाचं खातं ओपन करूनही लिंक होत नसेल तर पोस्टाचं खातं ओपन करताना पोस्टमनला सांगा की आमचं ते खातं लिंक करून द्या, ते लिंक करून देतील आणि तुमचा इथे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर मी ही माहिती सविस्तरपणे समजून सांगितलेली आहे. जर समजली नसेल तर रिपीट एवढा टॉपिक तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला समजेल की आधार कार्डला डीबीटी साठी बँक खातं लिंक असणं म्हणजे काय असतं आणि लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं, त्याचा व्हिडिओ मी कालच टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये भेटणार होते परंतु 1500 रुपये आले, आता याचं काय? तर याची अधिकृत माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 2100 रुपये लाडक्या बहिणींना देणारच आहोत, पण त्या लाडक्या बहिणींना मार्च एप्रिल महिन्यापर्यंत वाट पाहावी लागेल. जेव्हा आपला बजेट जाहीर होईल, बजेट जाहीर झाल्यानंतर मग हे 2100 रुपये महिन्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत.
तोपर्यंत 1500 रुपये महिन्याप्रमाणे लाडक्या बहिणींना लाभ भेटणार आहे. तर तुम्हाला सविस्तर माहिती समजली असेल. अजून तुमची काही अडचणी असेल तर कमेंट्स करा. आणि सर्वात महत्वाचं राहिलं ते म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सध्या चालत नाहीये, तिच्यावर काहीतरी काम चालू आहे असं मला वाटतंय, लोड होत आहे, एरर येत आहे. तर त्या ladki bahin yojaneची वेबसाईट जेव्हा सुरू होईल तेव्हा सुद्धा आपला व्हिडिओ येईल. ladki bahin yojaneची वेबसाईट सध्या बंद आहे, त्यामुळे कोणीही प्रयत्न करू नका. त्या सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, कारण या ज्या शंका सांगितल्या मी खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात कमेंट्स येत आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, आम्हाला फॉलो नक्की करा. मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.